दुष्यम स्टाईल हत्याकांड हे तीन शब्द तुम्ही कायम कुठे ना कुठे वाचत असाल, ऐकत असाल. कुठेही खून झाला की तो पचवायला खड्डा करायचा, खड्डा भरून काढायचा आणि सुमडीत कलटी खायची, हा ठरलेला पॅटर्न. मग काही दिवसांनी हा दृश्यमचा खड्डा कोणाला तरी सापडतो आणि दृश्यम स्टाईल हत्याकांडाचा उलगडा होतो. पण आता बरेच कार्यकर्ते काय आयडिया करतायत तर लांब एखादी जागा बघतात आणि तिथे हा खड्डा करतात. पण हरियाणाच्या faridabad मध्ये असाच एक किस्सा झाला. हत्या झाली, दृश्यम स्टाईल दडवण्याचा प्रयत्न झाला, पण त्यासाठी एरिया निवडला गेला एका गल्लीचा. गल्ली कुठली तर घरासमोरची. घरातलं माणसं बाहेर पडल्यावर पहिलं पाऊल ठेवायची या खड्ड्यावर. गल्लीतली माणसं घर ओलांडून पुढे जायची याच खड्ड्यावरून. हे सगळं एखाद दुसरा आठवडा नाही तर तब्बल 2 महिने सुरू होतं. ड्रेनेज लाईन टाकायची हे कारण सांगून एक खड्डा खोदण्यात आला, ज्यात एक मृतदेह होता. हे सत्य बाहेर आलं 2 महिन्यांनी. हा मृतदेह होता कोणाचा, हा मृतदेह लपवला कोणी आणि 2 महिने हे कोडं कायम कसं राहिलं याची माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, faridabad मध्ये रोशन नगर नावाचा भाग आहे. इथे राहतं सिंग कुटुंब. हे सिंग कुटुंब मागच्या काही दिवसांपासून पोलिसांच्या रडारवर होतं, कारण या घरातून एक मिसिंग कंप्लेंट आली होती. मिसिंग कंप्लेंट होती या घरातील सून तन्नू राजपूतची. 25 वर्षाच्या तन्नूसह 2 वर्षापूर्वी जून 2023मध्ये अरुण सिंग सोबत लग्न झालं. याचा अरुण सिंगनं 25 एप्रिल 2025ला नवीन नगर पोलीस स्टेशनमध्ये आपली बायको बेपत्ता असल्याची तक्रार दिली. त्याचं म्हणणं होतं की 24 एप्रिलपासूनच आपली बायको घरात कोणालाही न सांगता बेपत्ता झाली, ती कुणासोबत तरी पळून गेली. पोलिसांनी ही तक्रार नोंदवून घेतली आणि मग सुरू झाला तन्नूचा तपास. तन्नू कुठे गेली असेल, कोणावर संशय आहे का, याबद्दल पोलिसांनी तिच्या सासरच्या लोकांकडे चौकशी केली, पण त्यावरून त्यांना कुठलीच लिंक मिळाली नाही. पोलिसांनी तपाससुद्धा केला, पण सुरुवातीला त्यातही यश मिळालं नाही. पण पोलिसांनी तपास फक्त अरुणच्याच घरी केला नव्हता, त्यांनी तब्बूच्या घरीही चौकशी केली. त्यातूनच पोलिसांचा संशय वाढला तो तन्नूच्या सासरच्यांवर, कारण तन्नूच्या घरच्यांचं असं म्हणणं होतं, 2 वर्षाआधी तिचं लग्न झालं असलं तरी तिचं आयुष्य सुरळीत सुरू नव्हतं. लग्नानंतरच 1 वर्ष तिने आपल्या माहेरीच काढलं. याचं कारण होतं तिच्या सासरकडून होणारा तिचा छळ.
तनूच्या माहेरच्यांनी असाही दावा केला की सासरचे हुंडा देण्यासाठी त्रास देत होते, तिला टॉर्चरसुद्धा करत होते. तनूचे वडील हकीम राजपूत यांनीही असा दावा केला की लग्न झाल्यानंतर माहेरी आल्यावर तनू faridabad ला सासरी तेव्हा परतली जेव्हा पंचायतीने या दोन्ही कुटुंबांमध्ये मध्यस्थी केली. पण तनूच्या सासरी परत आली असली तरी त्यामुळे दोन फॅमिलीजमधला वाद संपला नव्हता. हे सगळं सांगितल्यानंतर तनूच्या माहेरच्यांनी ती गायब असल्याप्रमाणे तिच्या सासरच्यांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला, ज्यामुळे तपासाची चक्र फिरली. ती सिंग कुटुंबावर. आता या कुटुंबाचं सुरुवातीपासूनचं म्हणणं होतं की तनू कुणालाही न सांगता पळून गेली, पण ती कोणासोबत पळून गेली याबद्दल कोणावरही संशय आहे का याचं उत्तर मात्र या कुटुंबाकडे नव्हतं. यातच तनूचा नवरा आणि सासऱ्याने आपल्या तक्रारीत असं सुद्धा म्हटलं होतं की तनू मेंटली डिस्टर्ब आहे, त्यामुळे ती घरातून निघून गेली असते. पण पोलिसांनी या कुटुंबाची चौकशी केली तेव्हा त्यांना त्यांच्या बोलण्यामध्ये अनेकदा विसंगती आढळली. त्यात तनूच्या वडिलांनी सुद्धा तिच्या सासरच्या लोकांवरचा संशय व्यक्त केला असल्याने पोलिसांचा संशय आणखीन वाढला. तर हे सगळं सुरू असताना तनूचे वडील हकीम राजपूत यांनी अनेकदा तनूच्या सासरी भेट दिली. जेव्हापासून त्यांना आपली मुलगी बेपत्ता आहे असं समजत होतं तेव्हापासून ते आपली दुसरी मुलगी प्रीतीसोबत सिंग यांच्या घरी गेले. तेव्हा त्यांच्या एका गोष्टीवर त्यांना वारंवार संशय यायचा. सिंह कुटुंबियांच्या घरासमोर खोदण्यात आलेला खड्डा. 25 एप्रिलला आपल्या मुलीच्या सासरच्यांनी ती बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. तेव्हाच हकीम राजपूत तिचे सासरे आले होते. त्यावेळी त्यांना घराच्या दारात त्याचा एक मोठा खड्डा दिसला, जो नुकताच बुजवलेला वाटत होता. हकीम राजपूत यांनी माध्यमांशी बोलताना असा दावा केला आहे की त्यांनी हा खड्डा उकरण्यात यावा त्यासाठी वारंवार पोलिसांकडे मागणी पण केली, पण त्यांची मागणी धुडकावून लावण्यात आली. साधारणतः एक आठवड्यापूर्वी या प्रकरणाच्या तपासाची सूत्र पुन्हा फिरली, पण तरी तनूचा तपास लागत नव्हता. तिच्या माहेरच्यांनी पोलिसांकडे मागणी केली की तनूच्या सासरच्यांची पुन्हा चौकशी केली तर त्या प्रकरणाचं बिंग फुटेल आणि खरा तपास लागेल. मग शुक्रवारी 20 तारखेला पोलीस तनूच्या सासरी पोहोचले तेव्हा फक्त भूपसिंगच घरी होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या सगळ्या प्रकरणात त्याची कसून चौकशी करण्यात आली आणि तिथेच पोलिसांना मिळाला सगळ्यात मोठा क्लू. पोलीस खाक्या दाखवत असलेल्या चौकशीमध्ये भूपसिंगने आपणच तनूला मारलं आणि तिचा मृतदेह खड्ड्यात पुरला याची कबुली दिली. हा खड्डा करण्यात आला होता भूपसिंगच्या घरासमोर. शुक्रवारी पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने हा खड्डा उकरला आणि त्यात तनूच्या मृतदेहाचे अवशेष सापडले.
10 फूट खोल असलेल्या खड्ड्यामध्ये सापडलेले अवशेष तनूचेच आहेत हे ओळखता आलं ते खड्ड्यात सापडलेल्या कपड्यामुळे. पण तरीही प्रश्न होता हा की खड्डा इथे आला कसा आणि यात मृतदेह पुरण्याची डेअरिंग भूप सिंग यांनी कशी केली? भूप सिंग आणि त्यांच्या कुटुंबाचं रोशननगरमध्ये 3 मजली घर आहे. या घराच्या ग्राउंड फ्लोअरवर भूप सिंगने टेलरिंगचं दुकान आहे. इतर 2 मजले कुटुंबाला राहण्यासाठी आहेत. आता माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार 21 ते 23 एप्रिलच्या दरम्यान सिंग कुटुंबाने एक JCB बोलावलं आणि आपल्या घरासमोर एक 10 फुटाचा खड्डा खणून घेतला. घरासमोर बारक्या जागेमध्ये JCB बोलावल्याने खड्डा खोदल्याने हे सगळं नेमकं कशासाठी सुरू होतं असा संशय शेजाऱ्यांना आला. त्यांनी याबद्दल विचारणा केली तेव्हा ड्रेनेजच्या पाण्याचा नीट निचरा व्हावा म्हणून खड्डा खोदल्याचं भूपसिंगने सांगितलं. आपल्या एरियामध्ये ड्रेनेजच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे हे ओळखून भूपसिंगने ही चाल खेळली होती, जी परफेक्ट बसली. खड्डा खणण्यात आला. गवंड्याच्या मदतीने रात्रीच तो बुजवला गेला. भूपसिंगच्या घरातली आणि कित्येकांची गल्लीतील लोकांची या खड्ड्यावरून जायला लागले. कित्येकांना याचा अंदाजच नव्हता की या खड्ड्यात मृतदेह आहे. हे चालणं सुरूच राहिलं तब्बल 2 महिने. पण पोलिसांच्या चौकशीमध्ये भूपसिंगनं सगळी कहाणी सांगितली. हा खड्डा खोदून झाल्यावर त्याने आपल्या सुनेचा म्हणजे तनूचा खून केला. खड्ड्यात तिला पुरलं, त्यावर रेती टाकली. त्यानंतर गवंड्याला सांगून हा खड्डा बुजून घेतला. रात्रीच्या वेळी मृतदेह खड्ड्यात टाकल्याने हा 10 फूट खड्डा खोदण्याचं खरं कारण समोर आलंच नाही. 2 महिन्यापेक्षा जास्त वेळ हा खून भूपसिंग, अरुण सिंग आणि त्यांच्या कुटुंबियांनी पचवला होता. पण याचं भूपसिंगने पोलिसांच्या चौकशीमध्ये कबूल केलं आणि सगळ्याच प्रकरणाचं बिंग फुटलं. हे सगळं प्रकरण हुंड्यावरून झालेल्या वादामुळे घडल्याचा संशय आता पोलिसांना आहे. तनू बेपत्ता असल्याच्या केसला पोलिसांनी खुनाच्या केसमध्ये बदललंय. भूपसिंगला शनिवारी 21 जूनला न्यायालयात हजर करण्यात आलंय. तेव्हा त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. भूपसिंग खाजगी कंपनीमध्ये काम करणारा. त्याचा मुलगा अरुण आणि त्याच्या कुटुंबियावर कट रचणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूपसिंग पोलीस कोठडीमध्ये असला तरी त्याच्या कुटुंबातील इतर सदस्य मात्र फरार आहेत. पोलिसांनी तनूच्या मृतदेहाचे अवशेष वैद्यकीय तपासणीसाठी पाठवले आहेत. त्यावरून तिचा खून नेमका कसा झालाय हे समोर येणार. पण अवशेषांच्या अवस्था बघता हे समजायला काही आठवडे तरी लागू शकतात असेही सांगण्यात आलेले आहे. सध्या समोर आले आहे घरासमोर खोदलेल्या 2 महिने वापरत असलेल्या 10 फुटी खड्ड्याचं खुनाचं सत्य. तुम्हाला ह्या सगळ्या माहितीवरून काय वाटतं? तुमच्या ह्या माहितीबद्दल काय प्रतिक्रिया आहे? दुष्यम स्टाईल केलेल्या या खुनाबद्दल तुमचे काय म्हणणे आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या, कारण मित्रांनो लाईक सबस्क्राईब फ्री आहे, तर तुमच्या बहिणीला नक्की सपोर्ट करा, त्यासाठी पैसे लागणार करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये.
अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.